तर शुभ सकाळ सगळ्यांना आणि श्री स्वामी समर्थ. तर माझं आजचं रुटीन सगळं मी दिवसभरचं तुम्हाला सांगते. तर असं आहे माझं रुटीन. तर सकाळी उठल्यानंतर झाडून, थोडंफार झाडून काढायला सुनबाई आहे, पण मदत करते मी तिला. तर हे असं अंगण असतं, अंगण झाडून सडा आम्ही दोघी मिळून करतो. आमच्याकडं कसं अंगण स्वच्छ अगोदर झाल्याशिवाय आम्हाला नाही ती होत. सकाळनं सगळं अंगण झाडून सडा रांगोळी करूनच मग आम्ही दिवसाच्या दुसऱ्या कामाला सुरुवात करतो. तर आता किचन वगैरे सगळं साफसूफ केलं मी, सगळं स्वच्छ केलं. आणि नंतर हे बघा आमचा किट्टू कसा बसला आहे. थंडी वाजती ना त्याला, गार लागते. तर
तुला असं थंडी वाजते का आज तुला? थंडी वाजते, गार लागतं. पांघरून टाकू का? पांघरून टाकू.
तर झालं स्वच्छता करून सगळी, आंघोळ झाली. आता सूर्यनारायणाला पाणी घालते मी. आधी सूर्यनारायणाला जल अर्पण करते, नंतर तुळशीला जल अर्पण करते, नंतर तुळशीची पूजा. तर स्वतःच्या आयुष्यात एवढा तर देवासाठी वेळ आपण काढायला हवा, कारण कामं काही दिवसभरची चालतातच. तुळशीची पूजा चालली माझी आत्ता. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय ही जप मात्र तुळशीची पूजा करताना सगळ्यांनीच करायला हवा. तर ही जप करते मी तुळशीचा. तुळशीची पूजा झाल्याच्यानंतर माझं रोजचं नित्यक्रम म्हणजे मी देवापाशी बसून एक 10 ते 15 मिनटं बसून नामस्मरण करते. देवाचं नामस्मरण केल्याशिवाय मी चहा किंवा पाणी काहीच घेत नाही. तुळशीची पूजा, सूर्यनारायणाची पूजा आणि देवाचा जप हे झाल्याशिवाय मी चहा किंवा पाणी घेत नाही. ही माझ्या पहिल्यापासूनच म्हणजे सवय असं. तर आपण जी दिवसभर सगळं रुटीनची कामं करतो किंवा आपल्यावर जी संकटं येतात दिवसभरातनं कधी, तर आपण जर थोडासा वेळ देवासाठी काढला किंवा थोडासा जप केला, आशीर्वाद त्यांचा घेतला, तर आपल्यावर जी येणारी संकटं आहेत ती थोडीफार टळतात. ह्याची अशी लुडबुड चालली की आता ते दूध दे म्हणून मागं लागलं, सारखं दूध द्यायचं त्याला. सकाळी त्याला दूध प्यायल्याशिवाय त्याची सकाळ <laughs> आमचीसुद्धा सकाळ होत नाही की तुला दूध दिल्याशिवाय. हे बघा त्याचं दूध गरम केले थोडंसं आणि माझा चहा. आता पूजा.
मी तर असं म्हणल की सगळ्यांनी देवासाठी एक दिवसभरातला एक अर्धा तास काढला तर काहीच हरकत नाही. कारण आपण असं कंटाळा थोडासा आलो की TV पुढं बसतो किंवा मोबाईल घेऊन बसतो, तेवढा वेळ तर जातो आपण. ज्याने आपल्याला एवढं पूर्ण सगळं आयुष्य दिलेलं आहे त्याच्यासाठी एक अर्धा तास काढायला काहीच हरकत नाही असं माझं मन मला म्हणतं. आता चालली आमची भाजीची तयारी. तर आज पनीरची भाजी बनवा म्हणतो आम्ही. तर हे काय आम्ही घेतलं आहे सगळं साहित्य पनीरच्या भाजीचं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पण तुमच्याबरोबर बोलायला मला आनंद वाटतो. तर चला, तर सबस्क्राईब करा, लाईक करा. कसा वाटला हा व्हिडिओ ती नक्की कमेंटद्वारे सांगा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून.